नमस्कार भावांनो, शेवटी फायनली प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत आपल्याला बघायला मिळणार आहे, मथुर विरुद्ध सर्जा. तर भावांनो, ही शर्यत होणार आहे दिनांक चौदा मे रोजी, वार बुधवार. फाटी असणार आहे उसाटणे, फाटी फिक्स राहील. प्रेक्षणीय लढत, डोळ्याचं पारणं फिरणारी लढत असणार आहे. ही जी लढत जमलेली आहे ती शुभम शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त. बिनजोडचा बादशाह मथुर याचे नियोजन करणारे शुभमदादा पाटील यांचा वाढदिवस आहे चौदा मे रोजी. याच वाढदिवशी मथुर विरुद्ध सर्जा अशी प्रेक्षणीय लढत जमलेली आहे चौदा मे रोजी. तर साईट कोणती असणार आहे आणि किती गोंड्यांवर? तर भावांनो, तब्बल चार गोंडे बावीस बादल्यांवर ही शर्यत जमलेली आहे. चार गोंडे बावीस बादल्या म्हणजे तब्बल दोन लाखावरील शर्यत जमलेली आहे. आणि फा फाटी कुठली? तर भावांनो, मथुरची फाटी असणार आहे डावी. मगाशी जो बॅनर सोडला होता तीन तासापूर्वी, ओपन चॅलेंज, महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या. शेवटी एक तासानंतरच ही शर्यत जमली, ती म्हणजे पब्लिक किंग सर्जाने. पब्लिक किंग सर्जाची साईट उजवी आणि मथुरची डावी. खूप भारी वाटेल ही शर्यत बघायला. हा सर्जा कोणाचा? तर कुमार श्री नरेंद्र गोमारे यांचा पब्लिक बेताज बादशाह, स्पीड किंग, पब्लिक किंग सर्जा पाच हजार विरुद्ध मथुर एक हजार एक. तर भेटूया चौदा मे रोजी. ही प्रेक्षणीय लढत बघायला विसरू नका. कोण होईल चार गोंडे बावीस बादल्याचा मानकरी, येत्या चौदा मेला आपल्याला समजणारच आहे. धन्यवाद भावांनो.